आषाढी एकादशी स्पेशल थोडीशी वेगळी आणि एकदम सोपी, कमी साहित्यामध्ये एकदम पचायला हलकी फुलका असा उपवासासाठी पदार्थ कसा बनवायचा ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघू. आता सगळ्यात आधी एक वाटी भगर घेतली, त्याच्या निम्मी वाटी साबुदाणा घेतला आणि लाल मिरच्या घेतलेल्या आहे, नसेल तर आपल्या साध्या घेतल्या त्याही चालेल, आणि शेंगदाणे. आता ही एक वाटी भगर घेतलेली आहे ती छान अशी भाजून घेतलेली आहे. आता साबुदाणाही मी आधी भाजून घेतलेला होता आणि साबुदाणा भाजून घेऊन तो पाण्यामध्ये भिजत टाकला. भाजून घेतल्यामुळे फक्त दहाच मिनिटात साबुदाणा भिजतो आणि चवही छान लागते. आता हेही भाजून झालेले आहे. आता यामध्ये एक वाटी दही टाकलेलं आहे भाजून झाल्यानंतर आणि वाटी धुवून पाणी टाकलेलं आहे निम्मी वाटी. यामध्ये ही भगरही भिजून दे दिलेली आहे दहा मिनटं. साबुदाणा आणि भगर दोन्हीही भिजत घातलेला आहे. आता हे साईडला ठेवून दिलं. त्यानंतर एक मूठ शेंगदाणे आणि पाच ते सहा अशा लाल मिरच्या घेतलेल्या आहे, त्याही भाजून घेऊन मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाण्याची चटणी ज्या पद्धतीने काढतो त्याच पद्धतीने काढून घेतली. आता पितळी पातेलं ठेवलेलं आहे जाडबुडाचं, त्यामध्ये दोन चमचे तेल टाकलं, तेल किंवा तूप उपवासाला जे खात असेल ते, आणि दोन बटाटे सालं काढून कापून घेतलेला आहे, ते तेलामध्ये तळून घेतलेलं आहे. बटाटे थोडेसे मीठ टाकून शिजवल्यामुळे बटाट्याची चव एकदम छान अशी लागते. या पद्धतीने साबुदाणा भिजत घालायचं लक्षात नाही, फक्त दहा मिनिटातच साबुदाणा आणि भगर भिजत घालायची आणि पचायला एकदम हलकी आणि चविष्ट अशी उपवासासाठी. आता बटाट्यात मीठ टाकून घेतलेलं आहे थोडंसं आणि बटाटे तेला मिठात चांगले शिजल्या गेल्यामुळे पंचवीस टक्के शिजले. त्यानंतर हे जे वाटण केलेलं आहे शेंगदाणे आणि लाल मिरच्या त्याही बटाट्यामध्ये थोड्या वेळ शिजून दिलं.
आता हे थोडंसं पाणी टाकलं आणि शिजल्यानंतर आता एकीकडं मी पाणी उकळायला ठेवलं होतं. आता ही जी दह्यामध्ये भगर भिजत घातलेली होती तीही या बटाट्यामध्ये टाकली. या पद्धतीने एकदा दह्यामध्ये भगर भिजत घालून बनवून बघा, एकदम छान अशी चव लागते. आता उपवासासाठी कोणी कोणी कोथिंबीर जिरे खात नाही म्हणून मी टाकले नाही, खात असाल तर टाकले तर चालेल. आता बटाटे छान अशी ही दह्यात भिजवलेली भगर मिक्स केली. आता उकळायला पाणी ठेवलं, तेही भगरीच्या अंदाजात पाणी टाकून घेतलेलं आहे. आता पाणी टाकलेलं आहे. नेमकं काय झालं, ज्यावेळेस मी शिजायला टाकलं त्यावेळेस पितळी पातेल्यामध्ये टाकलं, पण गॅस संपला. मग मी पुन्हा हे जे भाताचं आहे ते स्टीलच्या कढईमध्ये टाकून आणि ते इंडक्शनवर शिजण्यासाठी ठेवलं. या पद्धतीने मी हे स्टीलच्या कढईमध्ये टाकून म्हणजे इंडक्शनच्या भांड वर जे भांडे चालतात त्यावर टाकून मी ही भगरीची साबुदाणा मिक्स अशी खिचडी शिजवून घेतली. आता थोडंसं पाणी आटलेलं आहे. मग हा भिजवलेला भाजून घेतलेला साबुदाणा तोही एकदम छान असा दहाच मिनिटात भिजला, तोही यामध्ये टाकला आणि पाच मिनटं झाकण ठेवून पुन्हा शिजून घेतलं दोन्हीही मिक्स. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर चालत असली तर टाकली तर चालेल, उपवासासाठी खात असाल तर. अशा पद्धतीने फक्त पाच दहा मिनिटात एकदम मऊसूत तोंडात टाकतात एकदम मऊसूत आपली साबुदाणा दही भगर अशी खिचडी बनवून झालेली आहे. आणि दह्यामुळे त्याची चव एकदम छान, दही आणि लाल मिरची घातल्यामुळे तोंडाला चव येणारी अशी ही याची चव झालेली आहे. एकदा या आषाढी एकादशीला नक्कीच बनवून बघा.